बनावट नोटांचे रॅकेट उघडकीस आणणाऱ्या गांधी चौक पोलीस पथकाचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडून कौतुक. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पाठीवर कौतुकाची थाप. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाने बनावट नोटांच्या कंपनीवर छापा मारून एक कोटी सहा लाखांपेक्षा जास्त बनावट नोटा जप्त करून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई केली होती. मिरज तसेच कोल्हापूर या ठिकाणी छापेमारी करून बनावट नोटांचे रॅकेट चालवणाऱ्या संपूर्ण टोळीला बेड्या ठोकल्या होत्या आणि याची दखल घेऊन कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच त्यांच्या पथकाचे विशेष कौतुक करून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. SANGLI जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह डीबी पथकाने ही कारवाई केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.